नमस्कार, मी गौरीश बोरकर. बऱ्याच दिवसांनी आज पुन्हा व्हिडिओ करायचा चान्स मिळाला. बरेच दिवस हा विषय डोक्यामध्ये होता आणि मांडावा असं वाटत होतं, पण जमत नव्हतं. तर आज ह्याच्याबद्दल बोलूया. इंटरेस्टिंग विषय आहे. ख्रिश्चॅनिटीच्या एका सेक्टमध्ये 10 कमांडमेंट्स असं आहे, म्हणजे या 10 मुख्य गोष्टी असं आहे, किंवा बाकी धर्मामध्ये सुद्धा असतील. तर अनेक लोक असा प्रश्न विचारतात की हिंदू धर्मामध्ये असं काही आहे की नाही, हिंदू धर्म खूपच ओपन आहे, त्याला काही स्ट्रक्चर आहे का नाही, आणि त्याच्यामध्ये अशा काही मूलभूत नियम किंवा मूलभूत गोष्टी आहेत का नाही, असा साधारणपणे प्रश्न असतो. आपण जर का सामान्यपणे हिंदू धर्माचा विचार केला तर त्याच्यातला प्रक्रिया, क्रिया किंवा कर्मकांड असा एक भाग आहे आणि तत्वज्ञान, विचार असा एक भाग आहे. तर त्यामुळे हा सगळा जो भाग आहे 10 कमांडमेंट्स किंवा मूलभूत नियम, हा प्रक्रियात्मक किंवा क्रिया कर्मकांड या भागामध्ये येऊ शकतो. वागण्याचे नियम असू शकतात आणि तसे मांडलेले पण आहेत. तर त्याच्याबद्दल आज आपण पाहणार. म्हणजे या गोष्टी ज्या आहेत अथर्ववेदामध्ये त्यांनी 7 मर्यादा सांगितलेल्या आहेत आपल्याला, आणि त्या 7 ज्या मर्यादा आहेत त्या वागण्याच्या आहेत. भगवान श्रीरामांना आपण मर्यादा पुरुषोत्तम असं म्हणतो आणि अनेकदा त्यांचं एकपत्नी व्रत याच्याबद्दल विशेष बोललं जातं. पण ज्यावेळी त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असं म्हटलं जातं त्यावेळी मर्यादा या शब्दाचा जो रेफरन्स आहे तो या सप्तमर्यादांशी आहे ज्या अथर्ववेदामध्ये सांगितलेल्या आहेत आणि निरुक्तामध्ये त्या मेन्शन केलेल्या आहेत. की अथर्ववेदामध्ये म्हटलंय की 7 मर्यादा आहेत, मग त्या कोणत्या 7 मर्यादा आहेत ते निरुक्तामध्ये लिहिलेलं आहे आणि त्या मर्यादा आज आपण पाहणार. तर त्यामुळे सनातन धर्म असा जर का आपण विषय घेतला आणि जर का त्यातल्या मुख्य मूलभूत वागण्याच्या गोष्टी किंवा ज्याला मर्यादा असं आपण म्हणतात असं जर बघितलं तर आपल्याला स्वतःला आपण सनातन धर्माचे अनुयायी आहोत असं म्हणण्याकरता मिनिमम या 7 गोष्टी करणं आवश्यक आहे. मिनिमम या म्हणजे याच्या खाली असेल तर आपल्याला आपल्यात बदल करावा लागेल आणि मग आपण आपल्याला अभिमानाने सनातन धर्माचे अनुयायी असं म्हणू शकू. तर या आहेत कुठल्या?
जशा निरुक्तात लिहिल्या त्याच सिक्वेन्सनी मी आज बोलणार नाहीये, थोडंसं लॉजिकल क्लासिफिकेशन करून बोलणार आहे, पण मर्यादा मात्र त्याच सांगणार आहे. आणि एक किंवा काही जस्ट ज्यावेळी आपण म्हणतो की मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम, त्यावेळी आपल्याला साधारणपणे भगवान श्रीराम हे या सगळ्या मर्यादांचं मूर्त स्वरूप असं आपण त्यांच्याकडे पाहू शकतो. त्यामुळे ज्यावेळी ज्यावेळी आपण या सप्तमर्यादांचा विचार करतो त्यावेळी जर का भगवान श्रीरामांचा विचार केला तर तेवढं पुरेसं आहे. त्यांचं जीवन हे दिशादर्शक म्हणून खूप जास्त महत्वाचं आहे. तर पाहूया की या सात मर्यादा सनातन धर्मामधल्या कोणत्या आहेत. त्यातली पहिली मर्यादा जी आहे ती आहे अस्तेय. अस्तेय, स्तेय आणि अस्तेय असं म्हटल्यानंतर सामान्यपणे असं म्हटलं जातं की अस्तेय म्हणजे चोरी न करणे. पण संस्कृतमध्ये प्रत्येक शब्दाला एक वेगळा अर्थ असतो. उदाहरणार्थ चौर्य हा सुद्धा एक शब्द आहे आणि त्याचा सरळ सरळ अर्थ चोरी न करणे असा होतो. मग अस्तेय म्हणजे काय? अस्तेय हे चोरीच्या एक स्टेप पुढे, एक लेवल पुढे आहे. आणि अस्तेय याचा अर्थ असा आहे की न विचारता सुद्धा न घेणे, दिलेलं नसताना आपण होऊन घेणं म्हणजे ती चोरी नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे, पण तरी सुद्धा दिलेलं नाही ते घेणं, याला अस्तेय असं म्हणतात. त्यामुळे चोरी म्हणजे फसवून किंवा अशा प्रकारे घेणं, अस्तेय म्हणजे न दिलेलं किंवा न आपल्याला ऑफर न केलेली गोष्ट आपण स्वतःहून घेणं, याला अस्तेय असं म्हणता येईल. त्यामुळे अस्तेय ही सनातन धर्माची पहिली मर्यादा सांगितलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी मर्यादा जी मी आत्ता घेतली आहे त्याचा सिक्वेन्स थोडा वेगळा आहे, पण मी ती आधी घेतो, आणि ती म्हणजे सुरापान. आपल्याकडे काही वेळा असं म्हटलं जातं की वेदांमध्ये तर अशा अनेक गोष्टींना परवानगी आहे वगैरे, किंवा त्या मांडलेल्या आहेत, त्या चालतात, असं अनेकदा सोमरस म्हणजे अल्कोहोल असतं वगैरे अशा अनेक गोष्टी बोलल्या जातात. पण इथे सरळ सरळ त्यांनी सुरापान न करण्याबद्दल सांगितलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्या कल्पनांना इथे सहज छेद मिळतो की सुरापानाला सनातन धर्मामध्ये, अल्कोहोलला सनातन धर्मामध्ये परवानगी नाही. स्वच्छपणे त्यांनी ही मर्यादा म्हणून सांगितलेली आहे की हे ही मर्यादा आहे, हे अक्सेप्टेबल नाही असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणखी सुद्धा काही धर्मामध्ये सुरापान ही मर्यादा आहे, म्हणजे ते त्यांच्या धर्माला मान्य नाही. सनातन धर्माला सुद्धा सुरापान मान्य नाही, अल्कोहोल मान्य नाही. तर त्यामुळे ती दुसरी मर्यादा आहे. तिसरी जी मर्यादा आहे ती व्यवहारामध्ये असलेल्या वैवाहिक संबंधांची आहे. पॉलिगॅमिझम वगैरे याच्याबद्दल अनेक विषय बोलले जातात आणि माणूस असतो का, पुरुष असतो का, स्त्री असते का वगैरे वगैरे. सनातन धर्मामध्ये अनेक व्यक्तींशी संबंध ठेवण्याला अटकाव आहे, मर्यादा नाही. मी मागेच आत्ता जस्ट तुम्हाला म्हटलं जसं की भगवान श्रीरामांबद्दल ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी आपण कशाबद्दल बोलतो, काय म्हणतो, तर एकपत्नी व्रत. म्हणजे असं वेगवेगळ्या ठिकाणी सांगितलं जातं की राजांच्या अनेक बायका होत्या वगैरे वगैरे, पण जर का मर्यादांबद्दल जाऊन सखोल विचार केला, फंडामेंटल ज्या गोष्टी आहेत धर्मातल्या त्या बघितल्या, तर त्याच्यामध्ये एकपत्नी व्रत, एकाच व्यक्तीशी असलेले संबंध एवढेच अलाउड आहेत. म्हणजे पत्नी व्रत म्हणजे पतिव्रत पण आहे, असं नाही की एकपतिव्रत म्हणजे एकपत्नी व्रत भगवान श्रीरामांच्या बाबतीत बोलतात म्हणजे एकपतिव्रत पण आहे. तर त्यामुळे अनेक लोकांशी संबंध ठेवायला धर्माची मान्यता नाही, धर्माने ती मर्यादा म्हणून सांगितलेली आहे. तर त्यामुळे एकाच व्यक्तीशी संबंध ठेवणं, एकपत्नी व्रत ही 7 मर्यादांमधली एक मर्यादा आहे. फंडामेंटल प्रिन्सिपल म्हणून ते धर्माला, सनातन धर्माला मान्य नाही. त्याच्या पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे भ्रूणहत्या. भ्रूणहत्या हे एक मर्यादा आहे. अर्भकाचा एखादी व्यक्ती ज्यावेळी, ज्याला आपण आजकाल अगदी सिंपल अबॉर्शन असं म्हणतो, तर त्याला सनातन धर्माची मान्यता नाही. तुम्ही एखादी व्यक्ती, कारण ह्याचं कारण सांगतो ते फार महत्वाचं आहे की आपल्याकडे ज्यावेळी जन्म होतो त्यावेळी ईश्वराच्या स्वरूपाचा जन्म होतो, त्यावेळी बाळ जन्माला येतं त्यावेळी ईश्वराचा अंश जन्माला येतो, अशी संकल्पना आहे. आणि त्यामुळे तो ईश्वराचा अंश जन्माला येत असताना ज्यावेळी भ्रूणहत्या केली जाते त्यावेळी ईश्वराच्या अंशाचा ला मारल्यासारखं होतं, त्याला संपवल्यासारखं होतं आणि त्यामुळे धर्मामध्ये भ्रूणहत्येला मर्यादा म्हणून सांगितलेलं आहे, परवानगी दिलेली नाही. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. या दोन्ही संबंधित आहेत म्हणून मी एकत्र घेतल्यात की एकापेक्षा जास्त व्यक्तींशी संबंध ठेवण्याला पहिलं म्हणजे परवानगी नाही आणि दुसरं म्हणजे एका व्यक्तीशी जरी तुमचे संबंध असले तरी भ्रूणहत्येला म्हणजे अबॉर्शनला धर्म कुठलाही म्हणजे त्याच्यामध्ये लिंगाचा वगैरे जो काही प्रश्न आहे तो अजिबात मांडलेला नाहीये. त्यामुळे मुलीच व्हायला पाहिजे, मुलीच मुलगे व्हायला पाहिजे वगैरे असं कुठेही काहीही लिहिलेलं नाही. भ्रूणहत्येला परवानगी नाही. आपण जर सनातन धर्माचे अनुयायी आहोत तर भ्रूणहत्येला परवानगी नाही असं स्पष्टपणे निरुक्तामध्ये लिहिलेलं आहे, अथर्ववेदामध्ये मांडलेलं आहे. त्यामुळे जर का आपण खरंच सनातन धर्म फॉलो करणार असू, करत असू, आपला तो प्रयत्न असेल, आपल्याला त्याच्याबद्दल आस्था असेल तर भ्रूणहत्येला स्थान नाही हेही लक्षात ठेवणं आवश्यक आहे. याच्यानंतर पुढची जी गोष्ट सांगितलेली आहे ती म्हणजे ब्रह्महत्या. खरं म्हणजे हत्या हा विषयच दोनदा आलेला आहे आणि त्यामुळे हत्या न करणं किंवा हत्या करणं ही एक मर्यादा आहे असं न करणं अपेक्षित आहे. त्यामध्ये ब्रह्महत्या म्हणजे काय, तर ज्ञानी पुरुष किंवा अभ्यासू व्यक्ती किंवा अभ्यास करणारी साधक व्यक्ती या सगळ्यांच्या हत्येला धर्माची परवानगी नाही. आता तुम्ही म्हणाल की अगदी हत्येलाच परवानगीच नसली पाहिजे का आहे? कारण युद्धामध्ये वगैरे अनेक वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये युद्ध सुरू असताना किंवा शिक्षा देताना हत्या केली जाते आणि त्यामुळे पूर्णच हत्येला परवानगी नाही असं धर्म म्हणू शकत नाही. काही वेळा ती आवश्यक असते. पण जी व्यक्ती ज्ञानी आहे, जी व्यक्ती साधक आहे, जी व्यक्ती अभ्यास करणारी आहे, अभ्यासू आहे, अशा व्यक्ती ज्या सहजच तुमच्याशी त्यांचा काही संबंध नाही किंवा काही झालेलं नाही, त्यांचा आणि तुमचा कुठल्याही प्रकारचा कॉन्फ्लिक्ट नाही, अशा परिस्थितीमध्ये उगीचच जाऊन तुम्ही कायद्यानुसार सुद्धा आपल्याकडे ही आपल्याला परवानगी नाही, ज्याला आपण कायदा हातात घेणं असं म्हणतो, त्यावेळी अशा प्रकारचा कदाचित कोड नसेल की आपल्याकडे जसा पिनल कोड आहे तसा, म्हणून त्यांनी विशेष मांडून ठेवलेलं आहे की हत्या हा विषय जो आहे याला सामान्यपणे परवानगी नाही दिलेली, भ्रूणहत्येला सुद्धा नाही. आता आपल्याकडे चांगली गोष्ट ही आहे की या दोन्ही गोष्टी कायद्यात सुद्धा आहेत, तर त्यामुळे कायदा सुद्धा याला परवानगी देत नाही. म्हणजे सनातन धर्माच्या मर्यादांमध्ये त्या येतातच, पण अबॉर्शनला पण कायदा अकारण परवानगी देत नाही आणि हत्येला सुद्धा कायदा परवानगी देत नाही. त्यामुळे या दोन गोष्टी या कायद्यानुसार सुद्धा अमान्य आहेत आणि ही अतिशय चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर आणखीन एक इंटरेस्टिंग मर्यादा सांगितलेली आहे की चुकून समजा एखादी वाईट गोष्ट तुमच्याकडनं घडली तर ठीक आहे, पण सतत वाईट गोष्टी करणं ही मर्यादा सांगितलेली की असं करू नये, केलं तर ते सनातन धर्माच्या विरुद्ध आहे. की सतत काहीतरी वाईटच कामं करत राहायची हे सनातन धर्माला मान्य नाही, हे सनातन धर्माच्या विरुद्ध आहे. की त्यांनी कुकर्म असं म्हटलेलं आहे की कुकर्म सतत पुन्हा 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 कुकर्म करत राहणं, वाईट काम हे सतत करत राहणं, चुकून एखाद्या वेळी घडलं तर ठीक आहे, पण जाणून बुजून ते पुन्हा पुन्हा करणं ही गोष्ट सनातन धर्माला अजिबात मान्य नाही. आणि ही सहावी आहे आणि शेवटची जी आहे ती पण खूप इंटरेस्टिंग आहे की पाप केल्याचा खोटा आरोप दुसऱ्यावर लावणं हे पण सनातन धर्माला मान्य नाही, ही पण एक मर्यादा आहे. आता ह्याच्यामध्ये आजच्या कॉन्टेक्स्टनुसार जर विचार केला तर ज्या माणसाने एखादा गुन्हा केलाच नाहीये त्याच्यावर तो गुन्हा घालणं किंवा कोर्टामध्ये जाऊन अशा प्रकारचा गुन्हा सिद्ध करायचा प्रयत्न करणं वगैरे हे सगळं पाप केल्याचा खोटा आरोप करणं किंवा अशा प्रकारे कलम लावणं या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या पाप केल्याचा खोटा आरोप करण्यासारखा आहे. तर त्यामुळे एखाद्या व्यक्तीने जे गुन्हे केलेले नाहीत किंवा त्याने एखादी चुकीची गोष्ट केलेली नाही किंवा त्याने अशा प्रकारे तो वागलेला नाही, त्याने तसा वागला असं भासवणं, त्याला त्याच्यावर तसा आरोप लावणं आणि ते सिद्ध करायचा प्रयत्न करणं कोर्टामध्ये किंवा कोर्टाबाहेर कुठेही, हे सनातन धर्मामध्ये पूर्णतः अमान्य आहे. तर त्यामुळे या 7 मर्यादा सनातन धर्माच्या अथर्ववेदामध्ये त्यांनी त्याचा रेफरन्स दिलेला आहे, निरुक्तामध्ये त्या त्यांनी डिफाईन केलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला कोणी विचारलं, तुम्हाला कोणी असं विचारलं की तुमच्याकडे पण काही असे फंडामेंटल रूल्स आहेत का, नियम आहेत का, तर या सप्तमर्यादा ही सनातन धर्माच्या फंडामेंटल रूल्स पैकी आहे. व्यवहाराच्या दृष्टीने ज्यावेळी आपण धर्माकडे बघतो त्यावेळी हे महत्वाचे आहे आणि तुम्ही याचा रेफरन्स अगदी नक्की देऊ शकता. मी हे सगळे स्वतः अथर्ववेदांचा आणि निरुक्तामध्ये रेफरन्स बघितलेले आहेत, चेक केलेले आहेत आणि मगच त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेऊन मी आत्ता हे तुमच्यासमोर मांडलेले आहेत. तर तुम्हाला जर का कोणी विचारलं तर तुम्ही नक्की सांगा की जशा 10 कमांडमेंट्स आहेत तशा आमच्याकडे 7 मर्यादा आहेत आणि त्या या या मर्यादा आहेत. त्याच्यामध्ये व्यवहारातल्या वागण्याबद्दल अनेक गोष्टी कव्हर होतात आणि सामान्यपणे व्यवहारामध्ये माणूस चांगला वागेल ही गोष्ट या पद्धतीने त्यांनी एन्श्युअर केलेली आहे. त्यांनी असं केलं की एवढं केलं तर माणूस साधारणपणे व्यवहारामध्ये गोंधळ करणार नाही, चुकीचं वागणार नाही, एवढं एन्श्युअर केलेलं आहे आणि त्यानुसार ही लिस्ट तयार केलेली असावी असं मला वाटतं. आता ह्याच्यापुढे आपण जरा अनेक विषयांचे व्हिडिओज थोडेसे वेगाने मी अपलोड करेन, रेकॉर्ड करेन. मधल्या 6 महिन्यामध्ये अजिबातच फार जमलं नव्हतं, तर त्यामुळे वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यापर्यंत पोचेन. आत्ता या विषयावर थांबूया आणि पुन्हा भेटूया आणखीन एका वेगळ्या आणि इंटरेस्टिंग सब्जेक्टबद्दल बोलायला. तोपर्यंत नमस्कार.